नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 14, आयुष्यमान आयुपाल व राजा मिलिंदाची भेट. त्यावेळी आयुष्यमान आयुपाल संखेय परिवेण नामक उद्यानात वास्तव्य करीत होते. तेव्हा राजा मिलिंद आपल्या मंत्र्यांना म्हणाला, आज रात्रीचे वातावरण किती रमणीय व प्रसन्न वाटते. अशा वातावरणात धर्मचर्चा व प्रश्नोत्तरे करण्यास अत्यंत मौज वाटेल. पण माझ्या शंका मिटविण्याकरिता कोणत्या श्रमण ब्राह्मणाकडे जाऊ? माझ्याशी चर्चा करून माझे समाधान करण्याचे सामर्थ्य कोणात आहे बरे? महाराज, आयुष्यमान आयुपाल नावाचे एक स्थवीर त्रिपिटिकाचार्य आहेत. ते फार विद्वान भिक्षू असून संखेय परिवेण येथे सध्या त्यांचे वास्तव्य आहे. तेव्हा महाराज, आपण त्यांच्याकडे जाऊन प्रश्न विचारावे, असे 500 यवन सैनिकांनी उत्तर दिले. ठीक आहे, तर मी त्यांच्याकडे येत असल्याबद्दल भदंत आयुपाल यांना निरोप द्या. त्याप्रमाणे राजाने भेटीस यायचे ठरविले आहे असा निरोप आयुष्यमान आयुपालास कळविण्यासाठी दूत पाठविण्यात आला. ठीक आहे, तर राजास येऊ द्या, असा परत संदेश आयुपालाने कळविला. तेव्हा राजा मिलिंद स्वतः रथावर स्वार होऊन आयुष्यमान आयुपाल यांच्याकडे संखेय परिवेण येथे जावयास निघाले. त्यावेळी त्यांचेबरोबर 500 यवन राजकर्मचारी व अधिकारी होते. तेथे पोहोचल्यानंतर शिष्टाचारानुसार नमस्कारादी झाल्यानंतर मिलिंद राजा अदबीने एके बाजूस बसला व म्हणाला, भंते आयुपाल, आपण प्रव्रजित का झाले? त्यामागे आपला उद्देश काय आहे? महाराज, धर्मानुसार आचरण करता यावे व शांतिपूर्वक जीवन घालविता यावे म्हणून मी प्रव्रजित झालो, असे आयुष्यमान आयुपाल उत्तरले. पण भंते, अशा प्रकारे जीवन कंठणारा एखादा सामान्य नागरिक आपणास माहीत आहे का? होय महाराज, असे सामान्य नागरिकही आहेत. भगवान बुद्धांचे धम्माचे अधिराज्य स्थापन करताना बनारस येथील ऋषीपतन मृगदायामध्ये धम्मचक्राचे प्रवर्तन केले असता 18 करोड ब्रह्मदेव तसेच इतरही कित्येक देवांना धर्मज्ञान झाले होते. ते सर्व सामान्य नागरिकच होते. त्यापैकी ऐहिक सुखाचा त्याग केलेले प्रव्रजित कोणीही नव्हते. तसेच महासम महामंगल समचित्तपरियाम राहुलोवाद आणि पराभव सुत्ताचा तथागताने उपदेश केला असता असंख्य देवांना धर्मज्ञानाचा बोध झाला होता. ते सर्व सामान्य गृहस्थ नागरिक होते, प्रव्रजित नव्हते. आयुष्यमान आयुपाल, तुमची प्रव्रज्या निरर्थक आहे. ऐहिक सुखाला वंचित होऊन प्रव्रजित झालेले आणि धुतांगाचे पालन करणारे सर्वच बौद्ध भिक्षू आपल्या पूर्वजन्मीच्या पापकृत्यामुळेच असे करतात. भंते आयुपाल, एकास्निक धुतांग धारण करणारे आपल्या पूर्वजन्मात निश्चयाने चोर असले पाहिजे. दुसऱ्यांच्या भोग्य वस्तूंची चोरी करण्याच्या पापकर्माच्या फळाने ते एकास्निक व्रती झाले आहेत. ते कधी एके ठिकाणी राहू शकत नाही व इच्छेनुसार खाऊ पिऊ शकत नाही. हा बौद्धांचा सद्गुण नव्हे, अगर सदाचारी संयमी जीवनही नव्हे आणि ब्रह्मचर्याचे निर्मळ जीवनही नव्हे. ज्यांनी अभ्यावकाशिक म्हणजे नेहमी उघड्यावर राहणे धुतांग धारण केले ते पूर्वजन्मी गावांना उद्ध्वस्त करणारे चोर असले पाहिजेत. दुसऱ्यांच्या घरांची लूट करण्याचा असल्या कर्मामुळेच त्यांना गृहीन अवस्थेत राहावे लागते. त्यांना लहानशा झोपडीत देखील राहता येत नाही. येथे कसला आला सद्गुण, संयम किंवा ब्रह्मचर्याचे निर्मळ जीवन? आणि भंते आयुपाल, ज्यांनी एकाच आसनावर बसून राहण्याचे धुतांग व्रत घेतले आहे ते पूर्वजन्मी वाटसरूंना लुटमार करून प्रवाशांना बांधून ठेवून निघून जाणारे असले पाहिजेत. म्हणून त्यांना नेहमी बसून राहावे लागते, झोपू शकत नाही. हा काय त्यांचा सद्गुण म्हणायचा? हा सद्गुण नव्हे, संयम नव्हे की ब्रह्मचर्याचे निर्मळ जीवनही नव्हे.
राजा मिलिंदाचे हे उद्गार ऐकून आयुष्यमान आयुपालास काहीच सुचेना, म्हणून ते अगदी चूप बसले. तेव्हा 500 यवन मिलिंद राजास म्हणाले, महाराज, आयुष्यमान आयुपाल विद्वान आहेत खरे, परंतु तेवढी आत्मविश्वासी दिसत नाहीत, जेणेकरून आपल्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतील. याप्रमाणे आयुष्यमान आयुपालास स्तब्ध बसलेले पाहून राजा मिलिंद मिश्किलपणे उच्चस्वराने म्हणाला, अरे, जंबूद्वीप अगदी भुशाप्रमाणे पोकळ आहे, तुच्छ आहे. माझ्याशी चर्चा करून माझ्या शंका दूर करू शकेल असा श्रमण, ब्राह्मण किंवा पंडित विद्वान येथे कोणीही उरला नाही. एवढे बोलून राजा मिलिंदाने यवनाकडे पाहिले, परंतु ते अगदी निर्भय निशंकतेने उभे असलेले पाहून त्यांच्या मनात विचार आला की मजबरोबर चर्चा करण्याचे धाडस असलेला कोणी एखादा बौद्ध भिक्षू अवश्य असला पाहिजे, तरच हे यवन निर्भय व निशंकतेने माझ्या डोळ्याशी डोळे भिडवून आत्मविश्वासाने उभे आहेत. तेव्हा पुन्हा मिलिंद राजाने यवनास प्रश्न केला, काय मजबरोबर चर्चा करून माझे शंका निवारण करणारा दुसरा कोणी पंडित भिक्षू आहे का? या अवधीत नागसेन गावे, शहरे व राजधान्या मागे टाकून चारिक करत करत सागल शहरात येऊन दाखल झाले होते. त्याचबरोबर श्रमणाचा फार मोठा समूह होता. त्यांनी नागसेनास आपला संघनायक मानले. सर्व समूहाची धुरा वहन करणारा गणनायक व गणाचार्य म्हणून त्यांची कीर्ती वाढत होती. बौद्ध तत्वज्ञानाचे चालक म्हणून त्यांना मान्यता मिळाली होती. भिक्षू समूहात व सामान्य जनतेत त्यांचा आदर होता, कारण नागसेन ज्ञानी, हुशार, पंडित, चतुर व सामर्थ्यशाली होते. त्यांची विवेकशैली कौशल्यपूर्ण होती. ते कुशल, अनुभवी असून अतिशय नम्र होते. त्रिपिटकावर त्यांचे परिपूर्ण प्रभुत्व असून धैर्यवान होते. स्वभावाने शांत व वेदशास्त्रातही पारंगत होते. भिक्षूंच्या अंगी असणारी दिव्यदृष्टी त्यांना प्राप्त झाली होती.
ते लोक कथा जाणणारे होते. तसेच पर्याप्तीधर पारमिता प्राप्त निरनिराळ्या विहारातील स्थानिक अभ्यास त्यांचा दांडगा होता. बुद्ध धम्माचे 9 खंड तोंडपाठ करून त्यांनी मनुष्य जीवनात पूर्णत्व प्राप्त केले होते. त्यांच्यात प्रतिभाशाली विवेचन शक्ती होती. अपयश त्यांना माहीत नव्हते. शब्दाशब्दातील अर्थ व त्यामधील अंगभूत गूढ अर्थाची त्यांना पूर्ण जाणकारी होती. तात्काळ व मार्मिक उत्तरे देण्याइतकी त्यांची प्रतिभा संपन्न होती. त्यांची भाषा समृद्ध होती. वक्तृत्व अपूर्व होते. त्यांची बरोबरी कोणासही करता येत नव्हती. त्यांचे युक्तिवाद दुर्दमनीय होते. त्यांना कोणासही कोड्यात पकडणे शक्य नव्हते. नागसेन महासागरासमान शांत, पर्वताहून गंभीर, दुष्ट शक्तीशी सामना करून त्यावर ते विजय मिळविणारे, अज्ञान अंधकारास पिटाळून लावून तेथे प्रकाश प्रस्तुत करणारे, तसेच ते वक्तृत्वाने सामर्थ्यशाली असल्यामुळे इतर पंथाच्या अनुयायांची मती कुंठित करणारे, विरोधकाचा धुवा उडविणारे असे होते. भिक्षू, भिक्षुणी, उपासक, उपासिका, राजे व राज्यमंत्री, स्त्री पुरुष इत्यादी सर्वांना त्यांच्याबद्दलचा आदरभाव व पूज्यभाव वाटे. गृहस्थाकडून त्यांना नित्यनेमाने चीवर, पिंडपात, शयन, आसन व औषधादी आदरपूर्वक मोठ्या प्रमाणात प्राप्त होत असे. त्यांचे प्रवचन ऐकण्यास येणाऱ्या विद्वान व समंजस मनुष्यांना ते बुद्ध धम्मातील नऊ रत्नांचा प्रत्यय घडवून देत असत. नागसेन धम्माचा सदाचारी मार्ग लोकांना दाखवीत. नागसेन म्हणजे धम्म प्रकाशाचा तेजपुंज तारा. सधम्माची पताका सतत फडकवीत ठेवण्यासाठी धम्माचा मजबूत असा महान स्तंभ गाडण्याचे दिव्य कार्य केले. त्यांच्या आवाजात सिंहाचे शौर्य व विजेची चमक होती. तथापि त्यांच्या वाणीतून माधुर्याचा, करुणेचा व बंधुत्व सुखाचा सतत वर्षाव होत होत असे. त्यांच्या वाणीत ज्ञानाचा प्रकाशमय चमकदारपणाही विजेप्रमाणे व्यक्त होत होता.
ते धर्मरूपी मेघातून ज्ञानामृताचा वर्षाव करून लोकांना संतुष्ट करीत असे अपूर्व बुद्धिमान नागसेन सागल शहरात येऊन पोहोचले आणि संखेय परिवेन विहारात त्यांनी आपला मुक्काम ठोकला. त्यावेळी त्यांचे सोबत 80,000 भिक्षूंचा फार मोठा संघ होता. असे सांगण्यात येते की अत्यंत पंडित, वक्तृत्व कुशल, विवेचनात निपुण, निर्मयी व बौद्ध धम्माच्या सिद्धांताचे तळापासून बाह्य गुणांपर्यंत जाणारे चतुर त्रिपिटकाचार्य, 5 आणि 4 निकायात नैपुण्य प्राप्त केलेल्या त्या भिक्षूंनी नागसेनास आपला संघनायक निवडले होते. नागसेन गंभीर प्रज्ञ होते. त्यांचे ज्ञान अगाध होते. सुमार्ग आणि कुमार्ग यातील निचोड काढून सत्य प्रकाशित करणारे नागसेन कोणालाही न घाबरणारे असे होते. एवढेच नव्हे तर त्यांनी निर्वाणपदाची प्राप्ती केली होती. त्या अग्रगण्य सत्यवाद भिक्षूसह गावे व शहरे फिरून नागसेन आता सागल शहरात येऊन पोहोचले होते. पर्वतीय वनात जसा सिंह तसे मनुष्यामध्ये शोभयमान दिसणारे नागसेन संखेय परिवेन या विहारात थांबले होते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.